वणी शहरात महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त धार्मिक उत्साह ओसंडून वाहत असून देवनदी तीरी वसलेल्या तिळेश्वर महादेव मंदिर येथे दर्शनासाठी भाविकांची पहाटेपासूनच मोठी गर्दी उसळली होती. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर वणी शहरातील विविध भागात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असून तिळेश्वर महादेव मंदिरास आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाईने नटवण्यात आलेलं आहे. तसेच जगदंबा माता मंदिर परिसर आणि शहरातील इतर महादेव मंदिरांमध्ये देखणी सजावट करण्यात आलेली आहे. पुरातन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या तिळेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तिळेश्वर महादेव मित्रमंडळ आणि भाविकांच्या वतीनं मंदिरासाठी तयार करण्यात आलेल्या पंचधातूच्या मुखवट्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पहाटे पुरोहितांच्या हस्ते महापूजा आणि जलाभिषेक विधी संपन्न झाले. दिवसभर या ठिकाणी होम हवन सुरू होते. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसरात वाढलेली गर्दी लक्षात घेता पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. हे मंदिर अत्यंत पुरातन असून वणी गावच्या ऐतिहासिक काळाशी त्याचा निकटचा संबंध आहे आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी अगदी छोटे सुपारीच्या आकाराचे शिवलिंग होते आणि याची आख्यायिका अशी आहे की हे शिवलिंग तिळातिळाने वाढत जाते. आज मोठ्या शिवलिंगात खडकात स्वयंभू असल्याचं मानलं जातं. पूर्वी वणी गाव किल्ले अहिवंतच्या पायथ्याशी बसलेले होते. मंदिरात भाविकांची गर्दी लक्षणीयरित्या वाढलेली असून आज महिलांची उपस्थिती विशेषत्वाने जाणवली. मंदिरातील नियोजन तिळेश्वर महादेव मित्रमंडळाने केले, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वणी ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिली. महाशिवरात्रीचा हा धार्मिक आणि पारंपरिक सण वणी आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. वणीपासून जवळ असलेल्या करंजी देवस्थान येथे भाविकांची मोठी गर्दी होती. येथे दरवर्षी भरणाऱ्या यात्रेनिमित्त हजारो भाविकांनी दर्शन घेतले. तसेच वणी शहरातील विविध भागांमधील महादेव मंदिरांमध्ये पूजाविधी अखंड सुरू होते. एकूणच वणी शहर भक्तिभावाने फुलून गेले आहे. संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.